हा जो व्हिडिओ समोर आलाय ज्यामध्ये पोलीस रस्त्यावरचे खड्डे भरताना दिसतात, त्यावरनं अर्थात आता राजकारण तापणार आहे. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे, याबद्दलची काय माहिती आहे?
नक्कीच हा व्हिडिओ नालासोपारा पेल्हार विभागातला व्हिडिओ आहे. पेल्हार पोलिसांनी हे खड्डे बुजवलेले आहेत. मी सध्या या घटनास्थळावरती आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता हा परिसर जो आहे हा mumbai अहमदाबाद महामार्गाचा सोपारा फाटा हा परिसर आहे आणि या ठिकाणी दररोज प्रचंड वाहतूक कोंडी होते. त्यामुळे ह्या पोलिसांनी हे खड्डे बुजवले, स्वतः स्थानिक नागरिकांच्या मदतीने फावडा आणि घमेले घेऊन हे खड्डे बुजवलेले आहेत आणि या ठिकाणी हे खड्डे बुजवून त्यांनी या ठिकाणी खड्डे बुजवून नागरिकांना होणारा त्रास हा थोडा कमी केलेला आहे. तरी देखील mumbai अहमदाबाद महामार्गावरती प्रचंड खड्डे झालेले आहेत.
हम्म
आता नवीन काँक्रिटीकरणाचा रस्ता बनवलेला आहे, त्यावरती देखील मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत.
हम्म
मात्र या ठिकाणी जे एन एच आयचे अधिकारी आहेत ते मात्र काम करण्यासाठी दुर्लक्ष करीत आहेत असा आरोप स्थानिक नागरिकांकडून केले जाते.
हम्म नाही नाही विपुल, याच्यामध्ये प्रश्न असा आहे याच्यामध्ये प्रश्न असा आहे की पोलिसांवरती मुळात ही वेळ काय आली, पोलिसांचं या सगळ्या काय म्हणणं आहे, त्यांनी स्वतः खड्डे भरण्याचे ही हे पाऊल का उचललं?
पोलिसांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दररोज संध्याकाळ सकाळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते, त्यामुळे या पोलिसांना अशा पद्धतीने हे पाऊल उचलावं लागलंय. खरं तर या पोलिसांचं कौतुक केलं पाहिजे, कारण नेहमी पोलिसांना नागरिकांकडून वेगवेगळ्या प्रकारे टीका केली जाते, परंतु हे असे काम केल्याने यांना यांच्यावरती चांगलं कौतुक केलं पाहिजे.
हम्म
आपल्यासोबत पोलीस अधिकारी आहेत कांबळे सर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हम्म हो,
सर, काय सांगाल, खड्डे बुजवण्याची वेळ तुमच्यावरती आलेली?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावसाचं वातावरण चालू आहे आणि ह्या तीन चार दिवसामध्ये पाऊस जास्त जाता अति पाऊस पडतोय, त्यामुळं रस्त्यावरती जे खड्डे आहेत हे खड्डे जास्तच मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठे खड्डे होत असल्यामुळे वाहतुकीचं प्रमाण सुद्धा जास्त आहे आणि त्याप्रमाणे छोटे मोठे जे वाहन आहेत हे मोठ्या खड्ड्यांच्या मध्ये अडकून राहतात आणि वाहतूक जी आहे ही वाहतूक आमची सुरळीत होत नाही.
कॅमेरात बघा.
त्याच्यामुळे आम्हाला समोर जे खड्डे जास्त पडलेले दिसत आहेत त्या खड्ड्यांच्या मध्ये आम्ही रॅबिट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते रॅबिट टाकून घेतला आणि त्याच्यामुळे आता सध्या.
तर अखेर या ठिकाणी पोलिसांवरच खड्डे भरण्याची वेळ आलेली आहे.